मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी गणेश हनुमंत घुगे, आर पी I पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख, राहणार कुर्डुवाडी. मित्रांनो, बाबांचा मला परवा दिवशी फोन आला की महाविकास आघाडीची बैठक आहे आणि तुम्ही तुमचा पक्ष महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे, तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहावा. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आज आलेलो आहे. मित्रांनो, आमच्या पक्षाने महाविकास आघाडीमध्ये युती केली, त्याचं कारण असं होतं की देशामध्ये अराजकतेचं वातावरण निर्माण झालेलं होतं, घटना बदलण्याचं षडयंत्र रचलं जात होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुमलेबाज सरकार नरेंद्र मोदी सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी जी आश्वासनं दिली त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख आश्वासन होतं नदीजोड प्रकल्प. आज नदीजोड प्रकल्प कुठे गेला कुणाला माहित नाही. त्याच्यानंतरचं आश्वासन होतं दरवर्षी दहा लाख लोक दहा लाख रोजगार निर्मितीचं. दहा लाख तर सोडा, परंतु महाराष्ट्रातले जे मोठमोठे उद्योगधंदे आहेत ते ह्यांनी गुजरातमध्ये पळवून नेले, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर दुसरा तिसरा विषय असा, यांनी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक बांधण्याचा दोन हजार कोटीचा एक प्रस्ताव आणला होता. त्याचं समुद्रामध्ये जाऊन माननीय पंतप्रधान यांनी भूमिपूजन देखील केलं, परंतु आज या घटनेला कित्येक वर्ष लोटली, परंतु त्याचं आणखीन कुठेही काम झालेलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं हिंदू मिलच्या सहा एकर जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य असं स्मारक बांधलं जाईल, त्याचंही काम आणखीन पूर्ण झालं नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की देशभरामधले जे काही मोठमोठे शहर आहेत त्या शहरांना आपण स्मार्ट बनवू. म्हणजे त्यांनी एक असं स्वप्न दाखवलं की शहराला स्मार्ट करायचं म्हणजे काय, तर त्या ठिकाणी जी कचरा वगैरे गोळा करायची सिस्टम आहे त्या ठिकाणी रोबोटने कचरा गोळा करणार आणि प्रत्येक स्मार्ट सिटीला एक हजार कोटीचं पॅकेज देणार, अशी घोषणा त्यांनी त्यांच्या घोषणापत्रामध्ये केली होती. तसं आश्वासन त्यांनी त्यावेळेस दिलं होतं. परंतु मित्रांनो, असं सांगेल असे कितीतरी काम आहेत, यातील कुठलं काम झालं मला सांगा. आज शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतमालाला कुठल्या शेतमालाला भाव नाही. आज शेतकरी कुठल्या अवस्थेमध्ये बिकट परिस्थितीमध्ये दिवस काढतोय सगळ्यांना माहित आहे. आणि ह्या मोदी शेठने आता अफगाणिस्तानचा कांदा या ठिकाणी आयात केलेला आहे. तर सांगायचा हेतू एवढाच आहे की महाविकास आघाडीचा आमचा पक्ष घटक पक्ष म्हणून आला त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली होती की सर्वत्र जातीवाद पसरलेला होता आणि याला विरोध करणारे कुणीही दिसत नव्हतं. तर विरोधी पक्षामध्ये प्रमुख नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्व धर्म समभाव या नीतीचा अवलंब करून सर्व घटक पक्षांना, सर्व समाजाला, जाती बांधवांना एकत्र आणण्याचं काम केलं. त्यांनी कधीही जातीद्वेष केला नाही, हे आमच्या पक्षाच्या प्रमुखाच्या लक्षात आलं आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर बोलणं झाल्यानंतर आमचा पक्ष घटक महायुतीमध्ये सहभागी झाला. तर आपला आजचा मुद्दा असा आहे की आपण कार्यकर्ते आहेत, तर आपला कार्यकर्त्यांचा निर्धार काय असला पाहिजे? तर मित्रांनो, आपल्या कार्यकर्त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा निर्धार हा असला पाहिजे की आज ज्या बबनराव शिंदे यांना आपण तीस वर्ष तन मन धनाने साथ दिली. सर्व बहुजन समाज त्यांच्या पाठीमागं एका शिक्क्याने मतदान करत उभा राहिला. आज एक एक लाख मतांनी आपण त्यांना निवडून दिलं. मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये कुठलीही संशोधन संस्था ते आजपर्यंत आणू शकले नाहीत. एक engineer college, M B B S college असं उच्च शिक्षणाचं कुठल्याही व्यवस्था आपल्या तालुक्यामध्ये आजपर्यंत निर्माण करू शकले नाहीत. तुम्ही विचार करा, धरण आपल्या तालुक्यामध्ये आहे, परंतु अक्कलकोट मधल्या तालुक्यातील लोकांच्या अक्कलकोट मधल्या तालुक्यातील गावं आज त्या ठिकाणी सिंचनाखाली या धरणाच्या पाण्याने आणली जात आहेत. परंतु माढा तालुक्यातील कुर्डू, आंबड, पिंपळखुटा यासारखी गावं आज हा कित्येक वर्षापासून पाणी मागत आहेत. तर त्या लोकांना ह्या बबनराव शिंदेच्या कारखान्याने पिण्याच्या शेतीच्या पाण्याच्या ऐवजी मळीचं पाणी पाजायचं काटकारस्थान रचलं आणि दोन हजार एकवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत अविरतपणे पंचवीस इंची पाईपलाईनने मळीचं पाणी त्या आंबडगावच्या जलसंधारण विभागाच्या तळ्यामध्ये सोडण्यात येत होतं. मित्रांनो, गावकरी ज्यावेळेस मला भेटले त्यांनी मला सांगितलं की गावातले जे प्रमुख पुढारी आहेत ते सगळे मॅनेजर आहेत. दादा, तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने काहीतरी करा. जनावर गाब जात नाहीत, लोक लोक या ठिकाणचे लोक जारचं पाणी आणून पित आहेत, परंतु जनावरांच्या पाण्याचं काय करायचं? माणसांना अशा आजार व्हायला लागले की ते आजार का व्हायला लागले ते समजना. मित्रांनो, मला त्या गाववाल्यांनी ताकद दिली, मी कायदेशीर प्रश्न उठवला, आंदोलनं केली, निवेदनं दिली आणि पंधरा ते तीन आठवड्यामध्ये ह्या बबनराव शिंदेच्या बेकायदेशीर मळीच्या पाण्याला प्रतिबंध केला गेला. तर त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे फोन आले, धमक्या द्यायचा प्रयत्न केला गेला, पण मी एकच सांगितलं, आरपीआयचा सच्चा कार्यकर्ता आहे, बाबासाहेबांच्या छत्रपती शिवरायांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांच्या विचाराचा वारसा रक्ताच्या कणाकणामध्ये बांधून बिंबवून मी आज समाजाच्या विकासासाठी माझ्या आयुष्याचा एक एक क्षण वेचण्याचा निर्धार केलेला आहे. तुमच्या भिकाला, तुमच्या धमक्याला मी घाबरत नाही. तुम्ही जेवढं मला डवचायचा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला उघडं पडलं जाईल आणि तुम्हाला माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत विरोधच केला जाईल. मित्रांनो, हा विरोध व्यक्तिगत नाही, लक्षात घ्या. आपण यांना तीस वर्ष संधी दिली, तीस वर्ष यांना संधी दिली, परंतु यांना त्या संधीचं सोनं करता आलं नाही. आज यांच्या चारित्र्यावर एवढे डाग आहेत की ते पुसता पुसता यांचं आयुष्य संपून जाईल, परंतु ते डाग संपणार नाहीत. आज तीस वर्षांना सत्ता सत्ता दिली तर ते आता म्हणताय, मग ते आता म्हणतात की माझ्या पोराला संधी द्या. कशासाठी संधी द्या बाबा? काय कर्तृत्व आहे तुमचं? कोणत्या हेतूने संधी द्यायची जनतेनं? तुम्ही एका जातीचं प्रतिनिधित्व करता का? हा, आज ओबीसी समाजाचं पंचायत समितीचं सभापती पदाचं जे आरक्षण होतं ते आरक्षण तुम्ही तुमच्या पोराला दिलं आणि त्याला सभापती केलं का हो दादा? माळी समाज, मुस्लिम समाज, न्हावी समाज, वटर समाज, जेवढे काय बहुजन बांधव होते, तीनशे शहात्तर जाती होत्या, त्या तुमच्या पाठीमागे आजपर्यंत एका शिक्क्याने त्यांनी मतदान केलं नाही का?
तुमच्या पाठीमागं बहुजन समाज, दलित समाज आजपर्यंत खंबीरपणे पाठीमागं राहिला, परंतु दादा तुम्ही त्या समाजाला काय दिले याचं तुम्ही आत्मपरीक्षण करा. आज मी दुसऱ्या कुठल्या नेत्याचा फोन आला असता तर या स्टेजवरती भाषणासाठी आलो नसतो, परंतु मी बाबांच्या जीवनचरित्राविषयी अभ्यास करत असतो, माहिती घेत असतो. आज मित्रांनो, त्यांनी हा जो कार्यकर्ता निर्धार मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे, विचार करा, त्यांच्या पाठीमागे खूप मोठी शक्ती नाही. आज समोर धनदांडगे लोक आहेत, सगळ्या गोष्टींना सक्षम आहे, सत्ता संपत्ती सामर्थ्याने मजबूत असलेल्या व्यक्तीच्या विरोधात संजय बाबा कोकाटे यांनी जो आज लढा उभा केलेला आहे, आपली प्रत्येकाची एकच अपेक्षा असली पाहिजे की अशा लढाऊ व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे आपण सर्व.